त्या बहिणीनी भावाला फोन केला असता तर मी तिथं पाण्याची सगळी व्यवस्था केली असती आणि तिची विचारपूस तिथं केली असती, परंतु त्यांनी आम्हाला काय फोन नव्हता केला. पण त्यांचे जे काही कार्यकर्ते पदाधिकारी होते त्यांची ती जबाबदारी होती. ज्यांच्यासाठी ती इकडं ताई आमची बहीण आली होती त्या नेत्यांची जबाबदारी होती की बाबा आपली स्टार प्रचारक येत आहेत तर त्यांची व्यवस्थित व्यवस्था करावी. परंतु ती त्यांच्या पत्नी पडत नाही त्या नेत्यांच्या आणि तिथल्या त्यांच्या कार्यकर्त्या. पण मी तिला आत्ता फोन पण केला होता, पण तिने उचलला नाही, काय गडबड होती ते माहिती नाही. पण मी तिला फोन करून म्हणजे तिला विचारपूस करणार होतो. जशी ती सभेमध्ये माझं बऱ्याचशा वेळेला नाव घेत असते, भरत भाऊ भरत भाऊ म्हणून, आणि तिने तिचं मी अभिनंदन करतो की एका मागच्या मुलाखतीत तिने बोलली, इतर बाकी आमदारांचं नाही सांगत, पण भरत शेठचं जे काय कनेक्टिव्हिटी आहे मतदारसंघात तिची तिने मला दाद दिली, त्याबद्दल तिला धन्यवाद देतो. आणि तिचं कुठेही काही अपघात बिपघात काय होऊ नये म्हणजे ईश्वराकडं प्रार्थना करतो की आमच्या बहिणीला शतायुष्य व्हावं.